नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. सध्या पिठापूरला स्वामी समर्थ भवनात अनेक सोयी उपलब्ध असल्यामुळं वेगवेगळे ग्रुप येण्याचं प्रमाण वाढलेलं आहे आणि त्याचबरोबर सध्या पिठापूरमध्ये जवळजवळ साठ ते सत्तर नवीन लॉजसुद्धा झालेले आहेत. कुणी कुठं उतरावं हा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. अनेक ग्रुप येतात, अनेक ग्रुप येत नाहीत. मराठी माणसाबद्दल तर न बोलणेच बरं, कारण ते ज्याप्रमाणे वागायला पाहिजे तिथं आल्यावर वागत नाहीत. परंतु ज्या भाविकांना वैयक्तिकरित्या पिठापूरला यायचं आहे त्यांना सावध करणं, त्यांना चांगलं सांगणं आणि वारंवार पिठापूर यात्रा घडत नाही, श्रीपाद श्री वल्लभांच्या आदेशामुळे त्यांना येण्याचं भाग्य लाभतं आणि या संधीचा त्यांना पूर्णपणे चांगला लाभ व्हावा म्हणून एक हा उपक्रम आहे की त्यांच्या कानावर चांगल्या गोष्टी जाणं गरजेचं आहे. पिठापूर हे साधंसुधं स्थान नाही. प्रत्येक प्रत्यक्ष श्रीपाद श्रीवल्लभांचा जन्म झालेलं गाव आहे आणि सोळा वर्षामध्ये त्यांनी जे तिथं कार्य केलं ते अलौकिक कार्य आहे. आणि स्वामी समर्थ भवन हे श्रीपाद श्रीवल्लभांच्या जन्मस्थानापासून अगदी तेहतीस पावलावर आहे. कदाचित लहानपणी खेळताना बागडताना त्यांचा पदस्पर्श या जागेला झालेला असावा आणि त्यांच्या कृपेनेच हे स्वामी समर्थ भवन उभारलं गेलेलं असावं, नव्हे आहेच, असं माझं ठाम मत आहे. परप्रांतामध्ये माझ्यासारख्या एका सामान्य भक्तांकडून हे कार्य करून घेणं खरोखरच एक वेगळाच आनंद देणारं का कार्य आहे. अनेक भाविक येतात, त्यांना राजेशाही थाट हवा असतो. यात्रा करणाऱ्यांना त्यांना चांगल्या सोयी पुरवायच्या असतात, त्यामुळं ते इकडं तिकडं भरकटल्यासारखं करतात आणि केवळ दिखाऊपणा करण्यासाठी इतर काही ठिकाणी आश्रय घेतात आणि नंतर फसतात आणि नंतर मग संपर्क साधतात, परंतु जागेची उपलब्धता नसते आणि मग ते निघून जातात. जर कुणीही भाविक ग्रुप घेऊन आला तर सर्वात मोठा त्यांचा पहिला फायदा असा की जागा भरपूर असल्यामुळं आणि टेरेसवर शंभर लोकं आरामशीर बसू शकतील, त्या ठिकाणी स्वच्छतागृह आहेत आणि तिथं त्यांना गेट टुगेदर करता येईल, आध्यात्मिक गेट टुगेदर करता येईल, वाढदिवस साजरा करता येईल, एखादी छोटीशी मुंज करता येईल आणि नामस्मरण सोहळा आणि पारायण सोहळा करता येईल अशी भव्य जागा उपलब्ध आहे. शांतता आहे, बाकी तर अत्याधुनिक सोयी आहेत. हा उपक्रम करता येईल कारण अनेकांनी ते केलेले आहे. त्याचबरोबर कुणाला जर सात दिवसाचं पारायण करायचं असेल तर सात दिवस राहण्याची व्यवस्था आहे. आता लवकरच तिथं भागवत सप्ताहही होतो आहे. त्यांना जागा आवडली, त्यांचा एक शंभरचा ग्रुप आपल्या स्वामी समर्थ भवनात भागवत करणार आहे. जे येतील त्यांनी स्वामी समर्थ भवनात जरी जागा मिळाली नाही तरी येण्याचं कारण असं, जे उतरणार आहेत, जे राहणार आहेत ते मंदिरासमोरच आपलं आहे, <clears throat> ते येऊ शकतात. आणि जे राहतात त्यांच्यासाठी आणि न राहणाऱ्यांसाठी सुद्धा फायदा असा आहे की या स्वामी समर्थ भवनात आल्यानंतर सामुदायिक सत्संग करता येईल, सामुदायिक नामस्मरण करता येईल. त्याचबरोबर वर्षभर जर भगिनी आल्या तर त्या भगिनींना श्रीपाद श्रीवल्लभांची जी अप्रतिम आपल्याकडं मूर्ती आहे त्या मूर्तीला राखी अर्पण करता येईल, राखी बांधता येईल आणि रक्षाबंधनाचा की श्रीपाद श्रीवल्लभा आम्ही तुमच्याकडे आलेलो आहोत, आमच्या जीवनामध्ये अनेक संकट आहेत, अनेक त्रास, अनेक प्रकारचा त्रास आहे, कलियुग आहे, कोणतेही संकट येऊ नये आणि आलं तर आमच्या रक्षण करण्याचं बंधन तुला आम्ही घालतो आहोत घालत आहोत म्हणून राखी बांधता येईल. त्यानंतर काही भाविक जर एकत्र आले तर आपल्या इथं होमकुंड आहे. तुमच्या परीने तुम्हाला कमी खर्चामध्ये फक्त साहित्य आणून तिथं होम अर् करता येईल आणि अग्नीला प्रार्थना करता येईल, अग्नीला समर्पण होता येईल, अग्नीला अग्निदेवतेला तुमच्या ज्या अपेक्षा आहेत त्या त्या सांगता येतील. त्याचबरोबर गुरुचरित्र अखंड वाचन जरी झालं नाही तर चौदावा किंवा अठरावा अध्याय सामूहिकपणे तुम्हाला वाचता येईल. त्याचं विवेचन कोणी तुमच्यामध्ये ज्ञानी असेल तर ते करता येईल. त्याचबरोबर तुमच्या ग्रुपतर्फे तुम्हाला श्रीपाद श्रीवल्लभांच्या मूर्तीची पूजा करता येईल, तुमच्या हाताने करता येईल, वस्त्र अर्पण करण्यात येईल, सामुदायिक आरती करता येईल. त्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी जी अनेक <clears throat> भाविक भक्तांची अपेक्षा होती की या आम्हाला पिठापूरमध्ये महाराष्ट्रीयन जेवण मिळत नाही, तर योगायोगाने श्रीपाद श्रीवल्लभांच्या कृपा आशीर्वादामुळे आता स्वामी समर्थ भवनामध्ये चहा, उत्तम प्रकारचा नाश्ता आणि स्वादिष्ट महाराष्ट्रीयन जेवणाची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. अत्यंत दर अल्प आहेत. राहण्याचे तर दर इतर साठ सत्तर लॉजपेक्षा अत्यंत कमी दर आहेत. त्यानंतर नाश्त्याचे आणि जेवणाचे दरसुद्धा अतिशय कमी आहेत. बसण्यासाठी जागा आहे आणि श्रीपाद श्रीवल्लभांना जो आपण प्रसाद दाखवतो तो खाण्यात तो जो आनंद आहे तो आनंद फार आगळा वेगळा आहे. याप्रमाणे तुम्हाला सर्व सोयी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. थोडं प्लस मायनस होऊ शकतं, कारण बऱ्याच वेळा मी तिथं असतो, बऱ्याच वेळा मी नसतो, परंतु सगळा स्टॉप नवीन आहे, ते तुम्हाला सहकार्य करतील. आणि शेवटी आपल्याकडे मोबाईल आहे, आपण संपर्क साधू शकतो. स्वामी समर्थ भवनात येण्यामागं अनेक उद्देश आहेत, त्यापैकी हे ठराविक मी उद्देश सांगितलेले आहेत. सत्संग, आरती, पूजा, सामुदायिक तुम्हाला गेट टुगेदर, महाराष्ट्रीयन जेवण, चहा, नाश्ता. कारण श्रीपाद श्रीवल्लभांच्या पदस्पर्शाने पवित्र झालेली जागा आहे आणि या ठिकाणी गुप्त गुप्त रूपाने श्रीपाद श्रीवल्लभांचा वास आहे आणि ज्या अर्थी श्रीपाद श्रीवल्लभांच्या परवानगीनेच आपल्याला तिथं बोलवलं जातं, त्या ठिकाणी श्रीपाद श्रीवल्लभ आपल्या भावांना, बहिणींना, आलेल्या सर्वांना निश्चितच आनंद देणार आहेत. प्रामाणिकपणे मी भाविकांना सांगतो, जे भाविक आत्तापर्यंत पिठापूरला येऊन गेलेत आणि स्वामी समर्थ भवनात राहिलेत त्यांनी खरं इतरांना सांगायला पाहिजे की आपला भजनाचा आनंद फार सुंदर असतो, नामस्मरणाचा असतो, रात्री आपला सत्संग होतो, कसा वेळ निघून जातो हे कळत नाही. काही निघून जातात त्यांना हा आनंद घेता येत नाही. तर माझी भाविकांना पुन्हा एकदा विनंती, यावं तर यावं, स्वामी भवनात यावं आणि या सर्व प्रकारचा आनंद घ्यावा आणि तीन दिवस, चार दिवस, पाच दिवस, सहा दिवस, सात दिवस राहा, कारण तो राहण्यासाठीच ते आहे. आणि जास्त राहिलात तर तुमची सेवा होईल आणि तुम्हाला हा वेगवेगळ्या प्रकारचा आनंद होईल. ज्यांनी ज्यांनी आनंद घेतला आहे त्यांना विनंती की त्यांनी आपले अनुभव, आपल्याला झालेला आनंद इतर ग्रुपला फॉरवर्ड करावा. शेवटी आपण सांगू शकतो कुणाला रेल्वे स्टेशनवरून आपण आपल्या स्वामी भवनात या असं ओढून आणू शकत नाहीत, परंतु लोकांच्या कल्पना वेगळ्या आहेत. आजकाल तीर्थक्षेत्र ही पर्यटन झाले आणि पर्यटनला गेल्यानंतर धांगडधिंगाड घालावा, आनंद घ्यावा वेगळ्या प्रकारे, अशा कल्पना असतात. त्यांना बाह्य देखावा जास्त वाटतो, परंतु त्या परिसरात आपल्याला काही मिळतं का याचा काहीही आनंद घेत नाहीत. जेव्हा रात्री बरीच भाविक रेल्वे स्टेशनवर किंवा प्रवासात गाठ पडतात तेव्हा त्यांच्या लक्षात येतं की आपण चुकीच्या ठिकाणी उतरलेलो आहोत, तिथं धड बसायला जागा नाही, सत्संग तर नाहीच नाही, श्रीपादांची मूर्ती नाही, आनंद नाही, आपलेपणा नाही, तेलुगू भाषेत वावरणारे लोक जास्त. कदाचित श्रीपाद श्रीवल्लभांच्या कृपेमुळं हे स्वामी समर्थ भवन उभारले गेलेलं आहे, यात काही शंका नाही. या स्वामी समर्थ भवनाचा भाविकांनी आनंद घ्यावा. जाऊन आल्याशिवाय हा आनंद मिळणार नाही. लोकांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करू नका. लोक जे सांगतात ते अत्यंत प्रामाणिकपणे सांगत असतात, ते आपल्या अनुभवाचे विचार लोकांना सांगत असतात. तुम्हाला इतर ठिकाणी क्षणभर आनंद होईल, पण जर कायम आनंद तुमच्या स्मरणात राहावा असेल तर स्वामी समर्थ भवनाचाच आधार घ्या, आनंदाने राहा. सर्व आनंद तुम्हाला मिळणारं भारतातलं एकमेव ठिकाण, कारण आज आपण कोणत्याही तीर्थक्षेत्री जा, आपल्याला चांगलं वागणूक चांगली वागणूक मिळत नाही, चांगला आनंद मिळत नाही. इथं अनेक प्रकारचे आनंद निर्माण केलेले आहेत, ते मी या व्हिडिओमध्ये सांगितले. पुन्हा एकदा शांतपणे आपण हा व्हिडिओ ऐकावा आणि तिकीट काढण्यापूर्वी संपर्क साधावा. कदाचित जागा नसेल तर तुम्हाला तिकीट काढायचं असेल तर एक दोन दिवस मागं पुढं करता येईल आणि एका वेळी ऐंशी लोकं एकत्र राहू शकतात आणि ऐंशी लोकं जर आले तर फार मोठा आनंद आहे. बाकी दहा वीस पंचवीस आले तरी तोच आनंद मिळणार आहे. तुम्हाला सर्व स्वातंत्र्य आहे आणि हे स्वातंत्र्य भारतात स्वामी समर्थ भवनात आणि श्रीपाद वल्लभांच्या पुण्यनगरीतच तुम्हाला मिळू शकतं. शेवटी घेणं न घेणं हे तुमच्या हातात आहे, तुम्ही घ्यावा.